माझ्या गावचा धडा. आपण आपल्या गावाबद्दल किती जाणतो? त्या रस्त्यांची, वाड्यांची, देवळांची, ओसरीवर बसलेल्या आजींच्या आठवणींची गोष्ट. माझ्या गावचा धडा. आपल्या गावच्या मातीत दडलाय एक संस्कृतीचा ठेवा, एक शिकवण देणारा धडा. आज आपण भेटणार आहोत अशाच एका शैक्षणिक क्रांतिकारी उपक्रमाला, माझ्या गावचा धडा. सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे यांच्या संकल्पनेतून साकारला जात असलेला हा उपक्रम प्राथमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी माननीय मोहन गायकवाड यांच्या मार्गदर्शनातून आणि विस्तार अधिकारी डॉक्टर विमल माने यांच्या संपादन आणि समन्वयातून हा उपक्रम जिल्हाभर राबवण्यात आला आहे. या उपक्रमामध्ये शिक्षकांनी मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, परिसर अभ्यास, कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण या विषयांमध्ये परिसराच्या अनुषंगाने विविध धडे लिहिले आहेत. आपल्याच गावाशी संबंधित धडे असल्यामुळं विद्यार्थ्यांना ते आपलेसे वाटतात. परिसरातल्या नद्या, ओढे, मंदिरं, शेती, पशुपालन, गुऱ्हाळ घरं, बाजार, उद्योग, सण समारंभ, उत्सव, रूढी परंपरा या सगळ्यांचा परिचय विद्यार्थ्याला नव्याने होत असून परिसराशी त्याची नाळ अधिकच घट्ट होते आहे. आपल्याच परिसरातील धडे असल्यामुळं विद्यार्थी अतिशय आवडीनं त्याचा अभ्यास करतायत. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी या धड्यांचा निश्चित उपयोग होतोय. त्यासाठी जिल्हा कोअर कमिटीने तालुका स्तरावर जाऊन मार्गदर्शन केलं. या उपक्रमामुळं जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षक लिहिते झाले आहेत. या उपक्रमात सांगली जिल्ह्यातील सहाशे शहाण्णव गावातील शिक्षकांनी विविध विषयांमध्ये तब्बल दोन हजार दोनशे त्रेसष्ट धडे लिहिले आहेत. केंद्रनिहाय एकशे छत्तीस पुस्तिका तयार झाल्या आहेत. या धड्यांमधून गावाचा शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक वारसा धड्यांच्या रूपाने लिहिला गेला आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना सदर धड्यांमध्ये अध्ययन निष्पत्तीनुसार स्वाध्याय आणि उपक्रम दिले आहेत. प्रस्तुत उपक्रमासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षण व प्रशिक्षण परिषदेला प्रत्येक विषयाच्या पाठ्यपुस्तकामध्ये काही पाने कोरी ठेवण्याविषयी विनंती करणार आहोत, जेणेकरून प्रत्येक मुलाला त्याच्या जिल्ह्यातल्या त्याच्या गावाची एक नवीन ओळख आणि परिचय करून देता येईल. हा उपक्रम राज्याला मार्गदर्शक ठरेल यात शंकाच नाही. माझ्या गावचा धडा पुस्तक दालनाचं उद्घाटन, प्रकाशन आणि प्रदर्शन माननीय पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न करण्यात आले.